AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत. अहेरी तालुक्यातील तुमीरकसा गावातील शेतकऱ्यांना कासमपल्ली मासहत या नावाने सातबारा दिला जात होता. मात्र 2021 पासून शेतकऱ्यांना सदर सातबारा देणे बंद करण्यात आले आहे. त्यामुळे शेतकरी शासनाच्या योजनांपासून वंचित असून शासकीय कामकाजासाठी सातबारा उपलब्ध करून द्यावा, असे साकडे शेतकऱ्यांनी मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांना घातले आहे. अहेरी तालुक्यातील तुमीरकसा हे गाव महसूल विभागाच्या नोंदणीमध्ये कासमपल्ली मासहत या नावाने नोंद आहे. त्यानुसार 2020-21 या वर्षापर्यंत तलाठी कार्यालय मेडपल्लीकडून तुमीरकसा गावातील शेतकऱ्यांना कासमपल्ली मासहत या नावाने शेतीचे हस्तलिखित सातबाराही दिलेला आहे. परंतु 2021 नंतर तुमीरकसा गावातील शेतकऱ्यांना महसूल विभाग व मेडपल्ली तलाठी कार्यालयाकडून कासमपल्ली मासहत या नावाने हस्तलिखित किंवा ऑनलाईन सातबारा देणं बंद करण्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नसल्याने त्यांनी मंत्री आत्राम यांच्याकडे निवेदनातून मागणी केली आहे.